नमस्कार, आर न्यूजच्या शनिवार दिनांक 25 जानेवारीच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहुयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहुयात गडहिंग्लज बसस्थानकावर अल्पवयीन मुलीला छेडण्याचा प्रयत्न, नागरिकांनी आरोपीला चोप देऊन पोलिसांच्या ताब्यात दिले. पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल. 1.5 वर्षाची गोड चिमुरडी वृंदा सोलापुरे थेट इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये. 400हून अधिक गोष्टी अचूक ओळखत केला विक्रम. आई वडिलांच्या मार्गदर्शनातून झळाळलेली प्रतिभा, लहानग्या मेंदूची मोठी जादू. आंतरधर्मीय विवाह पार्श्वभूमीवरील आजरा बंद यशस्वी, व्यापारी व नागरिकांचा उत्स्फूर्त पाठिंबा. शहरातील वातावरण मात्र तणावग्रस्त. ग्रामपंचायतीच्या पुढाकाराने कानोलीला आठवडी बाजार सुरू. गावातच भाजीपाला आणि किराणा मिळाल्याने ग्रामस्थांची मोठी सोय. प्रथमच आयोजित बाजाराला व्यापारी व नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. श्री गणेश भक्त गडहिंग्लज यांच्यातर्फे सालाबादप्रमाणे पायी दिंडीचे आयोजन. कैलासवासी सुरेंद्र साळवी यांच्या संकल्पनेतून सुरू झालेली परंपरा अभिषेक साळवी यांनी पुढे नेली. गडहिंग्लज, निपाणी, कागल, कोल्हापूर मार्गे 31 जानेवारीला गणपतीपुळे गाठणार. आजरा शहरातील शिवपुतळा उद्घाटनाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस येणार. अण्णाभाऊ संस्था समूह प्रमुख अशोक अण्णा चराटी यांचे प्रतिपादन. आजरा बँक चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल झाला सत्कार. शिवराज विद्या संकुलातर्फे सामाजिक परिवर्तनासाठी नवा उपक्रम. डॉक्टर बाबा आढाव यांच्या कार्याचा सन्मान, 31 जानेवारी रोजी पुरस्कार वितरण. गोरगरीब, कष्टकरी आणि वंचितांसाठी झटणाऱ्या व्यक्तींना राज्यस्तरीय पुरस्कार.